थंडीच्या दिवसांमध्ये आरोग्यदायी पदार्थ बनवणे आणि आपल्या घर परिवाराला, आपल्या मुलांना खाऊ घालण्याचा आपला नेहमी प्रयत्न असतो. आता त्यापैकी एक आरोग्यदायी पदार्थ पाहणार आहोत, झटकापट होणारा, अगदी फारच हेल्दी असणारा, लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा असा आपण पदार्थ पाहणार आहोत. तर चला जर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ह्या ठिकाणी एक वाटी मूग डाळ, एक वाटी हरभरा डाळ आणि अर्धी वाटी उडीदाची डाळ घेतलेली आहे. हे तिन्ही डाळ्या मिक्स करून व्यवस्थित स्वच्छ पाण्याने स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. आता ह्या डाळीमध्ये तुम्ही सालासकट जर मुगाची डाळ असेल तर खूपच छान ती डाळ तुम्ही वापरू शकता. आता बघू शकता दोन तीन पाण्याने स्वच्छ ही डाळ धुवून घेतलेली आहे. आता बस ह्याला एक ते दोन तासासाठी भिजत बाजूला ठेवायचं आहे. काही वेळ लागत नाही, म्हणजे पाच सहा तास वगैरे आपण एरवी डाळ्या भिजवतो, पण ह्याला काही जास्त वेळ डाळ भिजवायची गरज नाही आहे. बस मस्त बघू शकता तुम्ही पावणे दोन तास झालेले आहेत. पावणे दोन तासामध्ये छान डाळ भिजलेली आहे, फुगून वर आलेली आहे. तर आता हे पाणी आपण नितळून काढूया आणि मिक्सरच्या भांड्याला लावायचं आहे. काही जिन्नस आणि आपण ह्याच्यात ॲड करत जाणार आहोत पुढे, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. घरात जास्त जरी जिन्नस उपलब्ध नसतील पण हेल्दी पदार्थ खायचा आहे, मुलांना खाऊ घालायचा आहे, तर अशा वेळेस डाळ्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, ते आरोग्यदायी असतं. लहान मुलांना तर जरूर खाऊ घालायला पाहिजे अशा काही गोष्टी. तर बघा या ठिकाणी मी दोन हिरव्या मिरच्याचा वापर केलेला आहे. नंतर आपण लाल तिखटचा सुद्धा वापर करणार आहोत, त्यामुळे मी दोनच हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे आणि ह्या हिरव्या मिरच्या फार तिखट आहेत. आणि इथं दोनच लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे, कारण लसणाचा वास जास्त नको आहे. आणि मिक्सरला लावताना दोन टेबलस्पून पाणी घालून हे मिक्सरला लावायचं आहे आणि अगदी जाडसर कुटून घ्यायचं आहे. अगदी जाडसर ह्याची भरड झाली पाहिजे. तर बघू शकता अगदी जाडसरच ह्याची भरड आहे. तर इथं अख्खी डाळसुद्धा दिसत आहे, कारण ह्याची पेस्ट करायची नाही. आता आरोग्यदायी पदार्थ बनवतोयच आहे, तर ह्यामध्ये तुम्ही मेथीसुद्धा घाला, कारण लहान मुलं एरवी मेथीची भाजी खात नाहीत. ह्यामध्ये मेथी बघा जास्त कवळी असलेली घालायची नाही, नाहीतर कडवटपणा येतो. असं मध्यम कवळी असणारी मेथी घालायची आहे आणि जास्त त्याचा वापरही करायचा नाही. मेथी अगदी मी इथं अर्धी वाटी घेतलेला आहे आणि अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेला आहे. आता ह्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. मसाले जास्त काही घालायचं नाही, हळद, लाल तिखट आणि मीठ घालायचं आहे. हिरवी मिरची घातलेला आहे पण कमी प्रमाणात घातलेला आहोत. लाल तिखट जरूर घालायचं आहे, कारण ह्याचं कलर जे आहे ते मस्त येतो, छान दिसतं कलरला. जसं की बाहेरचे जे वडे मिळतात, बरोबर आपण काय बनवत आहोत तर वडे बनवत आहोत.
भजी वडेपाव आपण बाहेरचे विकत आणतो, जसं ते बाहेरचं वडा असतो त्याच्यापेक्षा चविष्ट आणि आरोग्यदायी होतं, मस्त होतं हे पदार्थ. नक्की ट्राय करा. तर बघू शकता आता काय करायचं आहे, व्यवस्थित हे मिक्स करून झाल्यानंतर बघा तेलाचा हात लावायचा आहे आणि हातावरतीच हे थापून घ्यायचं आहे. पातळसर हा वडा थापून घ्यायचा आहे, जास्त जाड अजिबात करायचं नाही, कारण ते डाळीचं एकतर पदार्थ आहे आणि ते डाळ आतपर्यंत व्यवस्थितपणे शिजली पाहिजे, त्यामुळे हे तर पातळच असा वडा थापून घ्यायचा आहे. आणि काही प्रोसेस जास्त नाही बघा, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असते. कॅरीबॅग वगैरे घ्या, त्यावरती थापा आणि मग तळत बसा, असं काही नाही, पटकीने हे होतं. हातावर तळ हातावरती तेलाचा हात फिरवायचा आहे आणि हे वडे जे आहेत ते पातळ असं थापून घ्यायचे. आता बघा दुसरी महत्त्वाची टीप म्हणताना नीट ऐका, हे तेलामध्ये तळताना फार वेळ देऊन ह्याला तळायचं आहे, म्हणजे बारीक गॅस मध्यम गॅस करायचा आहे. डाळीचा प पदार्थ आहे, त्यामुळे बघा व्यवस्थितपणे एक बाजूने आधी शिजू द्यायचं आहे दोन मिनिटे, त्यानंतर परत एकदा उलटून दोन मिनिटे असं तेलात व्यवस्थित हे तळून घ्यायचे आहेत, तरच आतपर्यंत हे डाळ ते शिजून मस्त खुसखुशीत होतात. हे अगदी बाहेरच्या वड्यासारखे टेस्ट लागते, त्याच्यापेक्षा छान टेस्ट लागते, कारण घरचं ते घरचंच असतं. तर बघू शकता मस्त आता ह्याच प्रमाणाने आपण सर्व काही वडे तळून घेतलेले आहेत. मस्त मोठी प्लेट भरून इथं आपले वडे तयार झालेले आहेत. दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे बघा, मी कांदा ह्यामध्ये स्किप केलेली आहे, तर मुलांच्या डिमांडनुसार, तर त्यामुळे मी इथं कांदा घातलेला नाही आहे. कांदा जरूर घाला, कांद्याने पण मस्त टेस्ट येते. आणि जे मेथी घातलेला आहोत त्याचा कडवटपणा अजिबात आलेला नाही, मस्त चविष्ट झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.